आता तरी जाग मराठ्या, आता तरी जाग, आता तरी जाग गड्या, आता तरी जाग, आता तरी जाग मराठ्या, आता तरी जाग, आता तरी जाग गड्या, आता तरी जाग. रुद्रावतार घेऊन जन्माला शिवरायांचा वाघ, मनोज जरांगे पाटील शिवशंकराचा नाग, डोळ्यांमध्ये आहे समाज कल्याणाची आग. आता तरी जाग गड्या, आता तरी जाग. हा आरक्षणाचा मुद्दा पेटला कशाला, कासव चालली पुढं माग ठेवलं सशाला, समुद्र सगळा पुढं तरी कोरड का घशाला, म्हणे 10 एकर आहे तरी आरक्षण कशाला. विसरू नका इतिहास आपला, जिजाऊंच्या पोटी आले तेजस्वी बाळ, नाव शिवाजी बनले मुघलांचा काळ, हाती तलवार गळ्यात कावड्यांची माळ, स्वराज्यात सर्जा राजांचे चाळ, आदिलशाही निजामशाही सत्ता तुडवल्या, औरंग्याच्या दरबारात सुद्धा भडकला तो जाळ, मराठी रक्त आणि मातीशी जोडली ती नाळ. आता तरी जाग गड्या, आता तरी जाग, आता तरी जाग, आता तरी जाग. मोडेल पण वाकणार नाही माझा माझ्या जातीत. ह्या महाराष्ट्राच्या मातीत आपण मराठे घडलो, एक एक पाऊल वर वर चढलो, या हिंदवी स्वराज्यासाठी खूप वेळा पडलो, पण प्रत्येक वेळी हर हर महादेव म्हणून लढलो. ज्याने देशधर्मासाठी दिले जीवाचे बलिदान, त्याच्याच विरोधात दीडदमडीचे राजकारणी बाण, एवढा अन्याय करून देखील भागना हिजड्यांची ताण. आपल्या महाराष्ट्राची माती कधी नव्हती एवढी घाण, इथं भाऊ मोठा मराठा बाकी सगळे लहान. मराठ्यांच्या संघर्षाला रोहित भोसलेचा हा सलाम, कोणाच्या बापाची हिंमत नाही आम्हाला बनवायची गुलाम. मुघलांच्या सत्ता गाडल्या महाराष्ट्राच्या मातीत. पुन्हा एकदा सांगतो, मोडेल पण वाकणार नाही माझा माझ्या जातीत. शपथ शिवरायांची माणुसकीला जाणार नाही तडा, धर्माच्या लढाईत मराठा सबसे आगे खडा, बाबासाहेबांचा सन्मान मुक मोर्चाचा लढा, आरक्षण घेतल्या बगर नाही याचा अंत, मराठे झाले शांत म्हणून विरोधात उभा प्रांत. किती मोठे दुर्दैव हे, किती मोठी खंत. आता तरी जाग गड्या, आता तरी जाग, आता तरी जाग गड्या, आता तरी जाग. पुन्हा एकदा सांगतो, मोडेल पण वाकणार नाही माझा माझ्या जातीत. विसरू नका तुम्ही अहो अनाजी पंत, मराठ्यांमुळे जिवंत आहेत महाराष्ट्रात संत, त्यांच्यावरच उलटले काही समाजातील जंत. किती मोठे दुर्दैव ही किती मोठी खंत, सळसळत्या रक्ताच्या धारा झाल्या नाही शांत, पेटले जर मराठे त्याला जबाबदार तुम्ही असणार, रक्त उसळले आता शांत नाही बसणार, मग प्रत्येक विरोधकाला हा शेष नाग डसणार, अन्यायाविरुद्ध मोर्चा हा पुन्हा धडकणार, शिवशंभूंचा भगवा न्याय घेऊन फडकणार. आता तरी जाग गड्या, आता तरी जाग, आता तरी जाग गड्या, आता तरी जाग. नाही आरक्षणाचा आणि देशमुखांच्या न्यायाचाही पत्ता, मग असल्या सरकार पुढे किती दिवस पेटू मेणबत्त्या. मनोजदादा नेतृत्व ऐसे लाभले जगाला, आरक्षण देतो म्हणून तुम्ही दाबले आम्हाला. सहनशक्ती संपली आता सहन नाही करणार, आता सुट्टी नाही कोणाला जोपर्यंत संतोषदादांच्या मारेकऱ्यांचं दहन नाही करणार. आता नव्याने पेटेल ही संघर्षाची लाट, दावली मराठ्यांना अण्णासाहेब पाटलांनी ही वाट, पुन्हा जगाला कळेल लकलक त्या तलवारीचा ताट, आपल्याच हितात वाहतील मग रक्तांचे पाट. कितीही आल्या जाती विरोधात पायलीच्या साठ, मराठ्यांची अवलाद खानदानी पहिल्यापासूनच ताट, लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा, शिवशंभूंच्या वारसदाराशी आहे तुमची गाठ. ही मर्द मराठ्याची जात कितीही आली वादळे आणि कितीतरी संकटांना निर्भीडपणे दिली मात. प्रत्येक जातीच्या मागे अन्यायाविरुद्ध आमची नेहमी खंबीर असते साथ. पण आज त्याच मराठ्यांचा सगळ्यांनी मिळून केलाय मोठा घात. पण विसरू नका, ही आहे मर्द मराठ्याची जात. कितीही आली वादळे तरी करू त्यावर मात. पुन्हा नव्याने लखलखो आम्ही तलवारीचं पात. न्यायासाठी चालू हा लढा, न्याय घेण्यापासून चुकायचं नाही. आणि कोणतीही जागीरदाराची अवलाद येऊ दे, पाटलांनी सांगितलंय झुकायचं नाही.
आता तरी जाग मराठ्या, आता तरी जाग, आता तरी जाग गड्या, आता तरी जाग, आता तरी जाग मराठ्या, आता तरी जाग, आता तरी जाग गड्या, आता तरी जाग.